नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. नेहमी तरुण दिसण्यासाठी हे नियम पाळा. चला तर मग पाहूया. नंबर 1, सकाळी उठल्यानंतर चेहऱ्यावर पाणी मारून चेहरा स्वच्छ करा. नंबर 2, चेहऱ्यावर कधीही साबण लावू नका. फेसवॉश लावून चेहरा स्वच्छ करा. थंड पाण्याचा उपयोग हा त्वचेसाठी उत्तम असतो. नंबर 3, अंघोळीनंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावल्यामुळे त्वचा हायड्रेट राहते. नंबर 4, नुसत्या त्वचेवर कधीही मेकअप लावू नका, कारण हा मेकअप पोर्सच्या आत जातो, ज्यामुळे स्किन डॅमेज होऊ शकते. नंबर 5, मेकअपचा बेस चेहऱ्यावर लागत नसेल तर तुम्ही मॉइश्चरायझर घेऊन त्यात फाउंडेशन घाला आणि मग तो लावा, बेस अधिक चांगला बसतो. नंबर 6, त्वचेसाठी एकेकाळी वेगवेगळे प्रयोग करणे टाळा, कारण त्यामुळे त्वचा डॅमेज होते. नंबर 7, त्वचा चांगली राहावी असे वाटत असेल तर तुम्ही त्वचेला सनस्क्रीन लावायला अजिबात विसरू नका. नंबर 8, त्वचेला पिंपल्स आले असतील तर त्याला सतत हात लावू नका, कारण हाताची उष्णता लावून ते वाढण्याची शक्यता असते. नंबर 9, आठवड्यातून एकदा चेहऱ्याला छान वाफ घ्या. वाफ घेतल्यामुळे त्वचेचे पोर्स ओपन होतात. नंबर 10, त्यानंतर तुम्ही चेहऱ्यावरील ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स काढून घ्या. त्वचेवर बर्फ फिरवा. नंबर 11, त्वचेवर कधीही थेट लिंबाचा रस अजिबात लावू नका, कारण लिंबामध्ये असे काही घटक असतात. नंबर 12, तेलकट त्वचा असणाऱ्यांनी कधीही त्वचेवर दही, तेल असे घटक लावू नका, कारण त्यामुळे त्वचेवर पिंपल्स येऊ शकतात. नंबर 13, त्वचेसाठी सिरम हे देखील फार महत्त्वाचे असते. तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार तुम्ही सिरम निवडायला हवे. सिरम लावले तर तुम्हाला त्वचेवर इतर काहीही लावावे लागत नाही. नंबर 14, रात्री झोपताना मेकअप काढल्यानंतर चेहऱ्याला बर्फ लावायला विसरू नका. त्यामुळे त्वचेचे पोर्स मिनिमाइज करण्यास मदत करतात. नंबर 15, त्वचेच्या प्रकारानुसार योग्य असे क्लिन्झर निवडणे गरजेचे असते, तरच त्वचा स्वच्छ होण्यास मदत मिळते. नंबर 16, रात्री झोपताना चेहऱ्याला काहीही लावू नका असे सांगितले जाते, पण रात्री मॉइश्चरायझर लावणे हे फारच जास्त गरजेचे असते. त्यामुळे रात्री नुसता चेहरा धुवून झोपू नका. नंबर 17, चेहऱ्यासाठी पाणी पिणे हे खूपच जास्त गरजेचे असते. दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी प्यायला अजिबात विसरू नका. नंबर 18, त्वचा खराब झाली असे वाटत असेल तरी देखील तुम्ही सतत फेसवॉश वापरणे चांगले नाही.
फेसवॉशच्या ऐवजी तुम्ही पाण्याने चेहरा धुणे उत्तम. नंबर 19. चेहऱ्यासाठी कोलेजन हे उत्तम असते. कोलेजन बूस्ट करणाऱ्या गोष्टी आहारात अधिकाधिक असतील, त्वचा आतून चांगली होण्यास मदत मिळते. नंबर 20. केमिकल स्किन पिलिंग हा देखील एक चांगला पर्याय आहे. त्यामुळे त्वचा चांगली होण्यास मदत मिळते. याचा आधारही तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.